वाट तुझी पाहिली तू वाट माझी लायकी दावलीस ग, दावलीस ग, खऱ्या प्रेमामुळे माझी लायकी दावलीस ग.
जय शिवराय मित्रांनो. स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आज जे काय मटेरियल यूज केले ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऑल मटेरियल लिंक म्हणून भेटून जाईल. ह्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सर्व मटेरियल अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. सोबतच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे. आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, जरा हे न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. एक आपल्याला लागणार आपल्याला cap cut ॲप्लिकेशन आणि दुसरं लागणार आपल्याला VPN. तुम्हाला प्लेस्टोरवरती जाऊन सुपर VPN हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला सुपर VPN open करायचं आहे. तर मित्रांनो, VPNमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे सिंगापूरचा सर्व्हर ॲड करायचं आहे आणि इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कनेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. VPN connect झाल्याच्या नंतर सरळ बॅक येऊन जायचं आहे. जे काय आपलं cap cut ॲप्लिकेशन आहे ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. तुम्हाला आता सुरुवातीला जे काय न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तुमचा कुठलाही एक फोटो असेल तोही तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला हे जो काय टॉपचं वरचा जो काय ऑप्शन बघायला भेटतं आहे ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक करायच्या नंतर इथं खाली साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर एडिटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. क्रॉपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. 9:16 हा रेशो इथे सिलेक्ट करायचा आहे. फोटो थोडा झूम होईल, थोडा झूम आउट करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला रेशोवरती क्लिक करायचे आहे. 9:16 हा रेशो इथं पण सिलेक्ट करायचा आहे. पूर्णपणे फोटो क्रॉप झालेला आहे. राईटवरती क्लिक करायचे, फोटोवरती क्लिक करायचे. फोटोची काय लेंथ एकदम असे वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचे. आता तुम्हाला ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तुम्हाला मी जो काही बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बीटमार्कचा व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. बीटमार्कवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इकडे साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला इथे एक्स्ट्रॅक्ट ॲडोचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. तुम्ही ह्या एक्स्ट्रॅक्ट ॲडोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याचा जो काय ॲडो असेल तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल. अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. आता तुम्हाला फोटोला आपल्या बिट्सप्रमाणे ॲड करून घ्यायचा आहे. तर पहिली जी काय बीट पडते मित्रांनो तुम्हाला इथं हे पाहू शकता, वरी जी काय फ्लॅश चमकताना दिसते तुम्हाला 11 सेकंदाच्या थोडं पुढे झूम करून इथे बीट ॲड करून घ्यायची आहे. इथं अशा प्रकारे फ्लॅश चमकली की फोटोवरती क्लिक करायचे आहे. थोडं मागं पुढे झालं तरी चालतंय. असं फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. समोर यायचं आहे, इथं जी काय आपली 2 नंबरची बीट पडताना दिसून जाईल 13 सेकंदाच्या थोडं खाली, तर तुम्हाला इथे एक आपला फोटो स्प्लिट करायचा आहे. समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आपली इथे एक बीट पडताना दिसून जाईल. इथे 15 सेकंदाच्या थोडं पुढे जो डॉट आहे त्याच्यासमोर इथे एक आपली बीट पडताना दिसून जाईल. ह्या बीटवरती क्लिक करून फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. जी काय लास्ट बीट आहे तुम्हाला इथे 18 सेकंदाच्या बरोबर खाली एक पडताना दिसून जाईल. तुम्ही फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा. अशा प्रकारे बीट स्प्लिट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला सर्व जो काय आपल्या ऑडिओ ॲड केला आहे त्याच्यासमोर येऊन जायचे. पुन्हा समोर आल्याच्या नंतर ऑडिओवरती क्लिक करायचे आणि जो काही फोटो आहे शेवटला स्प्लिट करून घ्यायचा, जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे डिलीट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे फोटो आपला सेट झालेला आहे. आता जो काही बीट मार्क आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपले फोटो स्प्लिट झालेले आहेत. आता तुम्हाला जे काही समोरची स्टेप आहे मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती घेऊन दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला जे काय सर्व फोटो दिसते तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तुम्हाला आता काय करायचं आहे, सर्व समोर यायचं. आता असं तुम्हाला झूम आउट करून घ्यायचं आहे आपला व्हिडिओ. आता हे जो काही पहिले हे जे काय 4 ट्रान्झॅक्शन दिसणार आहे तुम्हाला, पण तिथं काय फोटो स्प्लिट केला ह्याच्यामध्ये तुम्हाला ट्रान्झॅक्शन बघायला भेटून जाईल. हा जो काय व्हाईट दिसतो ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला मध्ये दोन्हीच्यामध्ये ट्रान्झॅक्शन ॲड करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. पहिल्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच हे फुल इनचं ट्रान्झॅक्शन बघायला भेटून जाईल. हे तुम्हाला ॲड करायचं आहे. ह्याची जी काय ड्युरेशन असेल पूर्ण फुल करून घ्यायची आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. समोर यायचं आहे, समोर ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. समोरच्या ट्रान्झॅक्शनमध्ये येऊन तुम्हाला लाईट इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि तुम्हाला इथे फ्लोट लाईटचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे हे ॲड करायचं आहे. ह्याची जी काय ड्युरेशन असेल पूर्णपणे 0 ठेवून घ्यायची आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. इथून पुढे जो काय समोरचं ट्रान्झॅक्शन आहे ह्याच्यावरती येऊन जायचं आहे आणि जो काय समोरचं ट्रान्झॅक्शन असेल तुम्हाला इथे लाईट इफेक्टमध्येच हेच आता जो काय आपण ट्रान्झॅक्शन ॲड केला आहे फूड लाईटचा तोच ॲनिमेशन ॲड करायचा आहे. ह्याची जी पण लेंथ 0 ठेवून घ्यायची आहे. समोर ह्याच्यावरती येऊन इथं पण तुम्हाला तोच ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचा आहे. फूड लाईटचा ह्याची जी काय ड्युरेशन असेल ती 0 ठेवून घ्यायची. राईटवरती क्लिक करायची. सर्व ट्रान्झॅक्शन ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला अशा प्रकारे दिसून जातील. तुम्हाला हा जो काय 2 नंबरला फोटो अपलोड केलेला आहे 2 नंबरला 12 सेकंदाच्या बरोबर खाली त्या फोटोवरती क्लिक करायचे आहे. ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्ये हा जो काही रॉक व्हर्टिकलचा ॲनिमेशन बघायला भेटून जाईल, हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे फुल करून घ्यायची, राईटवरती क्लिक करायचे आहे.
जो काय ॲनिमेशन आहे पूर्ण अशा प्रकारे दिसून जाईल. जो काय समोरचा फोटो त्याच्यावरती येऊन जायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जायचे. कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे डिस्टॉर्ट राईटचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. जो काही समोरचा फोटो त्याच्यावरती इथूनच क्लिक करून घ्यायचे. समोरच्या फोटोवरती आल्याच्यानंतर मित्रांनो स्प्लिट अँड स्लाईडचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करायचा आहे. तुम्ही पाहू शकता जो काय समोरचा फोटो त्याच्यावरती येऊन जायचे. त्याच्यावरती आल्याच्यानंतर तुम्हाला वेव ॲप्सपॉटेशनचा जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. राईटवरती क्लिक करायचे, तिथून बॅक येऊन जायचे. आता सर्व ट्रान्झॅक्शन ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर आता आपल्याला व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या एकदम सुरुवातीला येऊन जायचे. ॲनिमेशन ट्रान्झॅक्शन ॲड झाल्याच्यानंतर सुरुवातीला एकदम समोर येऊन जायचे, इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. आता तुम्हाला व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे. हे जे काय समोरचे मी 4 इफेक्ट ॲड केलेले आहेत तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. तर एकदम समोर येऊन जायचे मित्रांनो. हा जो काय पहिला वरचा इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे. तर मी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच हॅलो ब्लरचा जो काही इफेक्ट आहे हे बघायला भेटून जाईल. तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये नाही बघायला भेटला तर तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. इथे तुम्हाला हा इफेक्ट नक्की बघायला भेटून जाईल. इथून तुम्ही हॅलो ब्लरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही ड्युरेशन असेल ही तुम्हाला अशी इथपर्यंत समोरच्या फोटोपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. पुन्हा ह्याच्यावरतीच क्लिक करून घ्यायचे आहे, ॲडजस्टमध्ये येऊन जायचे आहे. ॲडजस्टमध्ये आल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला अशा प्रकारे 20च्या आसपास ठेवून घ्यायची आहे. तिची राईटवरती क्लिक करायचे. हे तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. हा जो काय खाली इफेक्ट ॲड केलेला आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटून जाईल. तुम्ही ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा जो काही इफेक्ट बघायला भेटून जाईल हा ॲड करायचा आहे. ॲड करायच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे ते तिथपर्यंत ॲड करून घ्यायची आहे समोरच्या फोटोच्या बीटपर्यंत. हा जो काही खालचा जो काही इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये बघायला भेटून जाईल. तुम्ही बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच ल्युमिओस डेव्हलपिंगचा जो काही हा आहे तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, हे तुम्हाला बघायला भेटून जाईल. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. एकदम खाली जो काय आपण इफेक्ट ॲड केलेला आहे व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटून जाईल. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं नेचरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर नेचरमध्ये येऊन जायचं आहे. नेचरमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं खाली शटरचा जो काही इफेक्ट बघायला भेटून जाईल हा ॲड करायचा आहे. जसा तसा ठेवून घ्यायचा आहे आणि समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्या फोटोच्या लेवल आल्याच्या नंतर तुम्हाला इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि जो काय खाली इफेक्ट ॲड केलेला आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटून जाईल. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला डबल नेचरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि तुम्हाला इथं मिस्ट जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. हा तुम्हाला ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे.
आणि इथून बॅक येऊन जायचं आहे. तर हा जो काय वरचे जे काही बारीक बारीक इफेक्ट आहेत हे ॲड करण्यासाठी तुम्हाला डबल ह्या फोटोच्या लेवलला येऊन जायचं आहे. तर मित्रांनो हा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे आहे. तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये इथं खाली येऊन जायचं आहे. टोटेम फ्रेमचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ट्रेंडिंगमध्ये नाही भेटला तर ग्लोईंग नेक्स्टच्या ऑप्शनमध्ये नक्की बघायला भेटून जाईल. तिथून तुम्ही हा टोटेम फ्रेमचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर याची जी काय लेंथ एक समोरच्या फोटोच्या बीटपर्यंत सेट करायची. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच बघायला भेटून जाईल. तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे. ट्रेंडिंगमध्येच तुम्हाला हे फ्रॅगमेंट क्लोनचा जो काही इफेक्ट आहे हे बघायला भेटून जाईल. हे ॲड करायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे समोरच्या फोटोच्या बीटपर्यंत सेट करायची आहे. समोर येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर खालीच काही इफेक्ट ॲड केलेला आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच बघायला भेटून जाईल. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. खाली येऊन तुम्हाला क्लब हार्ट्सचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे आपल्या फोटोच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे. जो काही लास्ट इफेक्ट आहे हा ॲड करायचा आहे. तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला बॉडी इफेक्टवरती येऊन जायचं आहे आणि हा जो काही इफेक्ट आहे तुम्हाला ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये हार्ट फ्रेमचा जो काही इफेक्ट बघायला भेटून जाईल हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर सर्व इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून सरळ बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर हे जे काय सर्व आपला इफेक्ट पूर्ण ॲड झालेले आहेत एकदम समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. ॲड ओव्हरलीच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मी जो काय मटेरियलमध्ये तुम्हाला एक इमोज PNG दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. इमोज PNG add करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला हा जो काही इमोज PNG असेल तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. हा इमेज PNG तुम्हाला असं वर एक साईडला कोपऱ्यामध्ये कुठं पण तुमच्या हिशोबाने ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर हा जो काय ओव्हरली असेल एकदम शेवटपर्यंत व्हिडिओच्या वाढून घ्यायचा आहे. पूर्णपणे ओव्हरली ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचे. आता जो काय आपला स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिम्पल याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरील जे काय शेअरचं ऑप्शन बघायला भेटतं ह्या शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल आपल्या Harshad creation चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकत असतो. तर भेटूया आणखी असेच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.